आता होते 9:30. हे बघा, अजून पण पाऊस चालू आहे. संध्याकाळ
घास द्यायला आलोय मंदिरातून आल्यानंतर. हे बघा, मम्मी, मावशी आणि दीदी. अय्यो, इथं लपलाय वाय तुम्ही. दार लावा, दार लावा.
राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता होते 9:30. हे बघा, अजून पण पाऊस चालू आहे. संध्याकाळी चालू झाला होता. आता काय सुट्टी आहे आपल्याला आज, मग घराच्या बाहेर पडता येणार नाही. चला, मी तुम्हाला म्हणलं दाखवून द्यावं ब्लॉग मध्ये पाऊस पडतोय हा. तर नाश्ता करूया आपण. मम्मीचं काय चाललंय बघू. मम्मीचं चाललंय बघा नाश्ता बनवायचा, छान चपाती बनवायची. मित्रांनो, मी आता मंदिरात हे बघा शिव वगैरे.
पाऊस तर आत्ताशी थोडासा कमी झालाय, आता पाऊस चांगला पडत होता. थोडं थोडं बघा अजून चालूच आहे बारीक बारीक. मोठी गाडी घेऊन चाललोय आम्ही. चला आता आपण जाऊया. हे घे पिशवी. चाय बघू.
तिथे ठेवून मध्ये ठेवावं. अच्छा, म्हणजे तिकडून बस. ते त्यांचा श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तुभ्यं, श्री शिवाय नमस्तु.
आता दर्शन करून आता आम्ही निघालोय घरी. मम्मी, मागा मावशी आणि दीदी बसलेत. चला आता निघतो आम्ही. पाऊस तर थांबलाय बघा. आता आम्ही
मित्रांनो, आता गायला घास द्यायला आलोय मंदिरातून आल्यानंतर. हे बघा, मम्मी, मावशी आणि दीदी. हे बघा. मग दादा होता, दादाला सांगायचं की मावशी आणलं असतं की दादाने.
नाही होणार ती आजारी.
आजारी आहे का?
हम्म.
नाही, ठेवू नका इथे.
मित्रांनो, गाय आजारी असल्यामुळे आता आम्ही निघालोय. गोरमाला जाईल त्यावेळेस तिला गायला घास देईन. आता आम्ही निघालोय घरी.
लिंबाचं झाड होतं पण ते काढलं इथं.
ते आलेलं आहे आणि जेवाय बसलोय बघा. मम्मीने डोसा बनवलाय आणि ह्या रात्री थोडासा भात त्याला परतून घेऊन घेतलेला आहे कांदा टाकून वगैरे. खाऊन घेतो आता हे. आज जेवायला हेच आहे आपल्याला लाईटली लाईटली. आता निघालो आपण नितीन बरोबर आहे. नितीन आलाय खाली. चला पहिले दार लावून घेऊया. चला चला शेट. मित्रांनो, आता आम्ही निघालो MSCB ऑफिस मध्ये. बघा जातो चाललोय आता. हे मेंढर आले, मेंढर. मित्रांनो, आमचं काम करून आता निघालोय आम्ही. हे बघा महावितरणाचं ऑफिस. आणि आता निघालोय बघा. मित्रांनो, माघारी आलो ऑफिसमध्ये, तिथलं काम वगैरे केलं. मी शर्टला जरा नवीन मीटर घ्यायसाठी गेलो होतो. घरी जाऊया. मित्रांनो, हे बघा मी बाहेरून आता येतोय आत. पार्थवी बघा लपली आहे. अय्यो, किती लपलाय बाय तुम्ही. दार लावा, दार लावा, डास येतात. खाऊ खाते वय. हे बघ, हे चाललंय.